प्रश्न बघा, बुद्धिबळ खेळाच्या स्पर्धेत काही खेळाडूंनी भाग घेतला होता. प्रत्येक खेळाडूने इतर प्रत्येकाशी एक सामना खेळला, तेव्हा एकूण 28 सामने खेळले गेले. तर त्या स्पर्धेत एकूण किती खेळाडूंनी भाग घेतला होता? या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी सुरुवातीला 28 लिहून घेऊया, कारण एकूण 28 सामने खेळले गेले. त्यानंतर मित्रांनो 28 ही एक त्रिकोणी संख्या आहे, तिचा पाया काढूया. 28चा पाया काढण्यासाठी 28ची दुप्पट करूया. बे आठी 16, हातचे गेले 1, बेदुनी 4 आणि 1 5. 28ची दुप्पट आली 56. आता 56 मधून मोठ्यात मोठ्या कोणत्या संख्येचा वर्ग जातो? तर 7चा वर्ग 49 जातो. तर एक सामना खेळला गेला म्हणून एक त्यात मिळवूया, बेरीज करूया. 7 आणि 1 8. तर 8 खेळाडूंनी भाग घेतला होता, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत त्रिकोणांची एकूण संख्या किती? प्रथम मित्रांनो त्रिकोणाला नंबर देऊया, 1 2 3 4 5. त्यानंतर मित्रांनो 1 ते 5 पर्यंतच्या संख्यांची बेरीज करूया. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. बघा 5 आणि 4 9, 9 3 12, 12 2 14, 14 आणि 1 15. अशा प्रकारे त्रिकोणाची एकूण संख्या आपल्याला 15 मिळालेली आहे. किंवा हेच उदाहरण तुम्ही असेही सोडवू शकता. शेवटचा अंक 5 आहे, 5 गुणिले त्या पुढील अंक 6 भागिले 2. 2 ने 6ला भागूया, बेक बे, बेत्रिक 6, गुणाकार करूया, 5 त्रिक 15. एकूण त्रिकोणाची संख्या 15 आहे. ऑप्शन क्रमांक 3.
पुढील प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत त्रिकोणांची एकूण संख्या किती? तर त्रिकोणाची संख्या करण्यासाठी प्रथम आपण मोठ्या त्रिकोणाला नंबर देऊया 1, 2, 3, 4. त्यानंतर मित्रांनो 1 ते 4 पर्यंतच्या त्रिकोणांची बेरीज करूया. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. बेरीज करा. 4 आणि 3 7, 7 आणि 2 9 आणि 1 10. त्यानंतर मित्रांनो छोट्या त्रिकोणाला नंबर देऊया 1, 2, 3, 4. 1 ते 4 पर्यंतच्या अंकांची बेरीज करूया. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, 9 आणि 1 10. आता 10 आणि 10 20, 10 अधिक 10 20. म्हणून त्रिकोणाची एकूण संख्या किती आलेली आहे? 20. ऑप्शन क्रमांक 4. किंवा हेच उदाहरण तुम्ही असंही सोडवू शकता. 4, शेवटची संख्या 4 गुणिले 5 भागिले 2. बेक बे, बे दुनी 4, 5 दुनी 10. ही एका त्रिकोणाची आले. नंतर दुसऱ्या त्रिकोणाची अधिक 10 बरोबर 20. अशा प्रकारे दोन्ही पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मिळवू शकता. या प्रश्नाचं उत्तर आहे 20, ऑप्शन क्रमांक 4. पुढील प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत दिलेल्या 7 बिंदूंना एकमेकास जोडणारे आणखी किती रेषाखंड काढता येतील? प्रथम मित्रांनो आपण बिंदू मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 आहेत म्हणून 7ला इथे लिहूया. त्यानंतर मित्रांनो 7 मधून 1 वजा करूया, 6 आले. त्यानंतर 1 ते 6 पर्यंतच्या अंकांची बेरीज करूया. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6. 6 आणि 5 11, 11 आणि 4 15.
15 आणि 3 18, 18 आणि 2 20, 20 आणि 1 21. आता 21 मधून रेषाखंड आहे, एकूण रेषाखंड वजा करूया. आकृतीत दाखवलेले एकूण रेषाखंड वजा करूया. बघा किती रेषाखंड आहेत, 1 2 3 4 5 आणि 6. 6 रेषाखंड आहेत, म्हणून 21 मधून 6ला वजा करूया. उत्तर येते 21 मधून 6 गेले 15. म्हणून एकूण 15 रेषाखंड काढता येतील. ऑप्शन क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे.